मित्र हो, जगाचा पोशिंदा असलेला बळीराजा नेहमीच संकटात जगतोय आणि तो तुम्हा आम्हाला जगवतोय. त्याला फक्त बळीराजा म्हणायचं, पण या राजाची प्रत्यक्ष परिस्थिती काय आहे हे सरकारला अजूनही का दिसत नाही? निसर्गाच्या संकटाने शेतकरी आता कोलमडून पडलेला आहे. खरं तर त्याला आता आधार देण्याची, मदत करण्याची, त्याच्या जगण्याला उभारी देण्याची गरज आहे आणि हे सरकारचं कर्तव्य आहे. पण महायुतीचं सरकार काय करतंय? फक्त शब्दाचे खेळ करतंय आणि आपलं राजकारण साधून घेण्याचा प्रयत्न करतंय बस. अहो, या खचलेल्या शेतकऱ्यांना संकटातून बाहेर काढण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे काहीतरी करतील, किंबहुना त्यांनी काहीतरी करावं अशी शेतकऱ्याची अपेक्षा आहे, त्यांना आशा सुद्धा आहे. पण बघा, जवळपास एक महिनाभरापासून पाऊस पडतोय आणि यांचे मात्र काय चाललेलं आहे? पाहणी करतायत, पंचनामे करतायत, अहवाल म्हणजे कागदी घोडे नाचवण्याचा एकूण सगळा खाटाटोप. आणि बघा, याच परिस्थितीमध्ये मुख्यमंत्र्यांनी अत्यंत धक्कादायक निर्णय घेतलाय. या निर्णयामुळं संकटाच्या चिखलामध्ये जे शेतकरी आता त्यांचे पाय रुतलेत ना, ते गाळात जाण्याची भीती आहे. फडणवीसांनी शेतकऱ्यांना मदत करण्याऐवजी त्यांच्यासाठी आणखी एक खड्डा खोदून ठेवलाय. शेतकऱ्यांच्या ऊसाच्या बिलातून होणारी रक्कम आता आणखी वाढवण्यात आलेली आहे, कपात करण्याची रक्कम म्हणजे आता प्रतिटन 27 रुपये 50 पैसे कपात केली जाणार आहे. त्यामुळं ऊस उत्पादक शेतकऱ्यावर 330 कोटींचा बोजा पडणार आहे या एका निर्णयामुळं. आधीच निसर्गानं संकटात आणलेले शेतकऱ्यावर हे नवं सरकारी संकट लादलं गेलं. मुख्यमंत्री सहायता निधी 10 रुपये, पूरग्रस्त निधी 5 रुपये, गोपीनाथ मुंडे महामंडळ 10 रुपये, साखर संघ निधी 1 रुपया, VSI निधी 1 रुपया, साखर आयुक्त कार्यालय 50 पैसे, असे हे 27 रुपये 50 पैसे आहेत. शेतकऱ्यांच्या सध्याच्या परिस्थितीत अशी तिप्पट वाढ करण्याला बघा साखर संघानं सुद्धा विरोध केला होता असं सांगितलं जात आहे. पण हा विरोध झुगारून देवेंद्र फडणवीस यांनी शेतकऱ्यांच्या विरोधातला निर्णय घेतलेला आहे. शेतकरी संकटात असताना ऊस गाळप हंगामामध्ये मुख्यमंत्री सहायता निधीसाठी आजवर शेतकऱ्याकडून प्रतिटन 5 रुपये कपात केली जात होती बघा. मात्र यंदा अतिवृष्टी आणि पूर परिस्थिती असताना सुद्धा या 3 पट वाढ करण्याचा आश्चर्यकारक निर्णय फडणवीसांनी घेतला. त्यानुसार मुख्यमंत्री सहायता निधीसाठी आता प्रतिटन 5 रुपयावरून 10 रुपये आणि पूरग्रस्तांच्या मदतीसाठी प्रतिटन 5 रुपये कपात करण्याचा निर्णय घेतला आहे. अतिवृष्टी, पूर यामुळे आधीच अडचणीत सापडलेल्या या शेतकऱ्यावर ही अतिरिक्त कपात अन्यायकारक आहे, तशी भावना शेतकऱ्यांची तर आहेच.
बघा, साखर संघाच्या विरोधाला सुद्धा फारसं महत्त्व देण्यात आलेलं नाही, पण हा कुठल्या वेळी कसला निर्णय घेण्यात आलाय बघा. अहो, शेतकऱ्यांना मदत करण्याची ही खरी वेळ आणि त्यांच्याच फाटक्या खिशामध्ये हात घालण्याचा खाटाटोप हे सरकार करत आहे. म्हणजे त्यांच्या खिशातलं काढणार आणि त्यांनाच पुन्हा परत देणार आणि पुन्हा आम्ही यांना मदत दिली म्हणून त्याचा ढोल वाजवणार. हे सगळं फिरलेल्या डोक्याचं लक्षण आहे की शेतकरी जगूच द्यायचा नाही हे धोरण आहे. अशा निर्णयाबाबत मित्रांनो तुम्हाला काय वाटतं जरूर सांगा. आणि आपण अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया जाता जाता सबस्क्राईब करावं. धन्यवाद, पुन्हा भेटू. नमस्कार.